श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव व विविध अडचणी, संकटे यांवरील तोडगे आपण बघत असतो. गुरुमाऊली आपल्या हितगुजमधून सर्व सेवेकरांना सांगतात की तुम्हाला रोज नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवा म्हणजे काय? रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप, तीन स्वामीचरित्र सारामृताचे क्रमशः अध्याय, त्याचप्रमाणे एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, एक वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे रोज पंचमहायज्ञ सेवा करायची आहे. खूप सेवेकरांना पंचमहायज्ञ सेवा कशाला म्हणता या बाबतीत कल्पना नाही. तर पंचमहायज्ञ सेवा म्हणजे रोज तुम्हाला घरी पाच यज्ञ करायचे आहे. पहिला देवयज्ञ, दररोज सकाळी एक चमचा अग्नीला शुद्ध तूप घालायचं. दुसरा ऋषीयज्ञ, दररोज गाईला एक घास अन्न घालायचं. तिसरा मनुष्ययज्ञ, दररोज एक मनुष्यजीव, अतिथी असो, तुमचा मित्र असो, त्याला चहा किंवा गोळ्या किंवा बिस्किट, चॉकलेट देऊन संतुष्ट करायचं. चौथा आहे पितृयज्ञ, यात कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न छतावर ठेवायचं. आणि पाचवा आहे भूतयज्ञ, दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेला ठेवायची. गुरुमाऊली सांगतात या सर्व सेवा तुम्ही जर रोज केला तर तुमच्या आयुष्यातले नव्याण्णव टक्के प्रश्न याच सेवेने समाप्त होऊन जातात. आणि ही सेवा करायला चाळीस मिनिटं खूप झाले. त्यामुळे सेवेकरांनो, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून ही सेवा करा. महाराज तुम्हाला याचं फळ नक्की देणार म्हणजे देणार. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.